लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येत आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांचे आदेशान्वये व अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकाने पोलीस आर्वी शिवारातील विठ्ठल नगर परिसरातील सोमनाथ दत्त याचे घरावर छापा मारून तिर्रट नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना 06 जणांना ताब्यात घेतले आहे, तर एक फरार व एक जुगार अड्डा चालविणारा इसम अशा दोन इसमांचा शोध सुरू आहे. यामध्ये 05,69,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या आर्वी शिवारातील विठ्ठल नगर परिसरातील सोमनाथ दत्त याचे राहते घरावर शेतामधील पत्राच्या शेडवर येथे 28 जुलै 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास छापा टाकण्यात आला. यादरम्यान आरोपी तिर्रट नावाचा जुगार रुपये लावून खेळत व खेळवीत असताना सापडल्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आले आहे. यामध्ये रोख रक्कम, मोबाईल व जुगाराचे साहित्य असा एकूण 05,69,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये आरोपी 1 आकाश दशरथ सूर्यवंशी, वय वजा 27 वर्षे, रा. आरजखेडा, ता. रेणापूर, जी. लातूर. पूर्णांक 2 दशांश भीमाशंकर सुग्रीव लामतुरे, वय 34 वर्षे, रा. कव्हानाका, लातूर. 3 राजकुमार खंडू अंबिलपुरे, वय वजा 24 वर्षे, रा. खोपेगाव, ता. जी. लातूर. 4 ऋषिकेश भाऊसाहेब अंधारे, वय वजा 31 वर्षे, रा. समसापूर, ता. रेणापूर, जी. लातूर. 5 रविकांत बाळासाहेब पवार, वय वजा 32 वर्षे, रा. गव्हाण, ता. रेणापूर, जी. लातूर. 6 अक्षय उत्तम राठोड, वय वजा 29 वर्षे, रा. हणमंतवाडी, ता. रेणापूर, जी. लातूर. पळून गेल्ला इसम. 7 महेश लंके, वय वजा 35 वर्षे, ह. मु. पार्वती मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, कव्हा नाका, लातूर असे बेकायदेशीररित्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तिरंट नावाचा जुगार खेळत असताना मुद्देमालासह मिळून आले आहेत. तसेच यातील इसमांना जुगार खेळण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन सदर जुगार चालवणारा इसम नामे 8 सोमनाथ दत्तरा, विठ्ठलनगर, आर्वी, ता. जी. लातूर हे जुगाराचे साहित्य, रोख रक्कम व मोबाईल असे एकूण 5,69,000 रुपयाच्या मुद्देमालासह मिळून आले आहेत. पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांचे मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाव घाडगे, पोलीस अंमलदार युवराज गिरी, सिद्धेश्वर मदने, जमीर शेख, राहुल कांबळे, काकासाहेब बोचरे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.